संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगर इथं समाजभूषण भीमराव हत्ती आंबिरे यांच्या पुढाकारानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव, विधान परिषद सदस्य संजय केणेकर यांचा जाहीर सत्कार आणि यशस्वी प्रशिक्षणार्थींचा सत्कार मोठ्या उत्साहात पार पडलाय. संबोधी अकादमी महाराष्ट्र राज्य संचलित संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी यशस्वी प्रशिक्षणार्थींच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिल कुमार गायकवाड यांची उपस्थिती होती. तर यावेळी आमदार संजय केणेकर, राज्य रस्ते विकास महामंडळ मुख्य अभियंता विलास कांबळे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिरसे, दैनिक सम्राटचे कार्यकारी संपादक कोणाल कांबळे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी विधान परिषद सदस्य पदी नियुक्ती झाल्याबद्दल आमदार संजय केणेकर यांचा जाहीर सत्कार संबोधी अकादमीच्या वतीनं करण्यात आला. तर संबोधी अकादमीतून प्रशिक्षण घेऊन विविध शासकीय विभागांमध्ये नियुक्ती मिळवणाऱ्या यशस्वी प्रशिक्षणार्थ्यांचा सत्कार देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक समाजभूषण भीमराव हत्ती आंबिरे यांनी केलं, तर उपस्थित मान्यवरांनी संबोधी अकादमीला शुभेच्छा दिल्या. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन विद्यार्थ्यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी संबोधी अकादमीच्या महाव्यवस्थापक प्राध्यापक भाग्यश्री सातदिवे, प्राध्यापक साईनाथ बोराळकर, प्राध्यापक ज्ञानेश्वर हरकल, प्राध्यापक गजानन हुलगीर यांनी परिश्रम घेतले.
आज विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव देशभरातच नव्हे तर जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आहे. या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांनाच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. वास्तविक आता कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे. भीमरावजींना मी म्हणालो होतो की मला दुसऱ्या बैठका आहेत मुंबईला, मला तुम्ही एकच्या आत कसल्याही परिस्थितीमध्ये मुक्त केलं पाहिजे आणि त्या अटीवरती मी आलो होतो. भीमरावजी, आपण टाईमच्या पुढे गेलो आहे, पण गेलो तर गेलो, आता या सगळ्या विद्यार्थी मित्रांना काहीतरी संवाद साधलाच पाहिजे. आणि बाबासाहेबांनी पहा, आपल्याला सगळ्यात म्हणजे बाबासाहेबांनी काय आपल्याला मार्गदर्शन केलं आहे, काय संदेश दिला, काय शिकवण दिली, त्यामधली सर्वात महत्त्वाची जी शिकवण आहे की बाबासाहेबांनी सगळ्याला पहिल्यांदा शिका असं म्हटलं आहे. तर शिका म्हटल्यानंतर परत संघटित व्हा, संघर्ष करा, त्या दूरच्या गोष्टी आहेत. तर तुम्ही शिकून संघटन करून संघर्ष करण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी फक्त शिकत राहिलं पाहिजे आणि शिकून मोठं व्हायला पाहिजे. पहा, बऱ्याचदा काय होतं आहे की आपण आपल्या परिस्थितीमुळं शिक्षणाकडे दुर्लक्ष करतो.
आणि अगदी म्हणजे प्राथमिक शाळेपासून शाळेत पण जात नाही किंवा आपण हायस्कूलपर्यंत शिकतो, परत कॉलेजला जात नाही, शाळा सोडून जातो. आणि एक ज्या पद्धतीने आपण शिक्षण घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने आपण शिक्षण घेत नाही. पण मी या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की शिक्षणावरती आपण खूप प्रेम करायला पाहिजे. आपण शिकत राहिला तर खूप मोठे व्हाल. आता या निमित्ताने मी माझंच उदाहरण आपल्याला सांगतो, कारण सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतंय, कारण आपण सगळे या स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून आपलं भविष्य आजमावण्याचा प्रयत्न करताय. त्यांच्या मागच्या काय आठ दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये किंवा त्यांच्या या प्रशिक्षण ज्या ज्या विद्यार्थ्यांना दिलं त्यातनं बरेचसे मला वाटतंय वेगवेगळ्या पदावरती नियुक्त झालेले आहेत आणि पुढेही ते असेच नियुक्त होत जातील. आणि इथेच नाही थांब न थांबता म्हणजे स्वतः जे विद्यार्थी काही समजा क्लेरिकल कॅडरमध्ये रिक्रूट झाले असतील, काही वर्ग दोन अधिकारी झाले असतील, त्यांनी तिथेच न थांबता अगदी म्हणजे वर्ग एक अधिकारी कसे होऊ, यू पी एस सीच्या माध्यमातून I A S, I P S किंवा I F S, I R S कसं होऊ, या दृष्टीने वारंवार प्रयत्न करत राहायला पाहिजे. स्पर्धा इथेच संपत नसते, ते स्पर्धा वारंवार करत राहायला पाहिजे. जर तुम्ही सगळे एकत्र जरी असला तर एकमेकाचे स्पर्धक आहात, त्याच्यामुळे एकमेकाकडे स्पर्धेच्या भावनेतनं कधीच पाहायचं नाही, आपण स्वतःची स्पर्धा करत राहायचं. काय होतं आहे की प्रत्येकजण एकमेकाचा स्पर्धक आहे, बरोबर आहे ना? हां, म्हणजे यातनंच कोणीतरी पुढे जाणार असतो, पण ते एकदम सकारात्मक भावनेनं आणि एक स्ट्रॉंग will power ठेवून आपण जर पुढे गेलो तर निश्चितच आपल्याला यश मिळेल. आता माझ्या बाबतीमध्ये माझा अगदी म्हणजे लहानपणापासून जर प्रवास पाहिला तर खूप संघर्षातनं मी इथंपर्यंत आलो आहे. आणि फक्त एकच एक मुद्दा मी या ठिकाणी सांगू शकतो की सकारात्मक वृत्ती, प्रचंड सकारात्मक वृत्ती आणि प्रचंड आत्मविश्वास या दोन गोष्टीचं मी लहानपणापासून पालन करत आलो आहे. म्हणजे सकारात्मक वृत्ती तर असलीच पाहिजे आणि त्यासोबतच प्रचंड आत्मविश्वास असणं पण गरजेचं आहे. तर माझा लहानपणापासून जर प्रवास केला, म्हणजे प्रवास पाहिला माझा आत्तापर्यंतचा, तर मी आपल्याला सांगतो की माझं हायस्कूलचं जे लाईफ होतं ते मी सोळा किलोमीटर दररोज चालत जायचो. म्हणजे ज्या गावी माझे वडील मुख्याध्यापक होते प्राथमिक शाळेचे, त्या ठिकाणी पोस्ट ऑफिस पण नव्हतं. तिथून आठ किलोमीटरवरती माध्यमिक शाळा होती आणि दररोज आठ किलोमीटर पायी चालत जाणं आणि तिथनं घरी वापस जाणं. त्यावेळेस रस्त्याची सोय नव्हती, अगदी पाणंदीचे रस्ते असतील, पायवाटा असतील, अगदी पिकातनं वाटा असतील, बांधावरचे रस्ते असतील, अगदी म्हणजे पायात अगदी चप्पल किंवा शूज पण घालायची अवस्था नव्हती. त्यावेळेस अगदी अनवाणी पायाने आम्ही आठ किलोमीटर जाणं आणि आठ किलोमीटर वापस येणं, सोळा किलोमीटरचा प्रवास करत मी माझं हायस्कूलचं जीवन काढलं. तिथनं दहावी पास झालो. त्यावेळेस नाईन्टीन एटी थ्रीला केली. ज्यांनी मला नाकारलं त्यांना म्हटलं की मी चॅलेंज केलं तर ठीक आहे म्हणे, आता माझे रस्ते बंद झाले पण मला पी डब्ल्यू डीमध्येच काम करायचं आहे. ज्युनियर इंजिनियर म्हणून मला वर्क चार्ज एस्टॅब्लिशमेंटची नोकरी नाकारली गेली. त्यावेळेस मी अभ्यास केला आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एटी सिक्सला एम पी एस सीची जाहिरात निघाली, एटी सिक्सला. आता ती जेव्हा जाहिरात निघाली त्यावेळेस अनुसूचित जातीसाठी वर्ग एकची एकच जागा होती.
महाराष्ट्रामध्ये ऑल म्हणजे रिझर्वेशनमध्ये एक जागा होती आणि पाच जागा ओपनच्या होत्या, direct class one, direct executive असल्या. तर मी त्यावेळेस त्याला राऊंड केला, म्हणजे अगदी इंजिनिअरिंग त्यावेळेस असिस्टंट इंजिनियर होतो, की ही जागा माझी असेल आणि या जागेवरती ही माझीच असेल जागा. आणि सर्वांना गंमत वाटली, सगळे हसायला लागले. म्हणले अरे हा काय म्हणे आत्ताच ग्रॅ ग्रॅज्युएट झालेला आहे, बडे M P S C U P S सीची परीक्षा द्यायची आहे, तीन चार हजार इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स महाराष्ट्रामधनं असणार, सगळे I I T N असतील, हे असतील, पोस्ट ग्रॅज्युएट्स असतील सगळे, आणि हा ग्रॅज्युएट झाल्यानंतर हा म्हणतो ही एक जागा माझी असेल. सगळ्यांनी खिल्ली उडवली त्यावेळेस. म्हटलं ठीक आहे, खिल्ली उडवा, म्हटलं आपण आपण अभ्यास करत राहू. मी अभ्यास करत राहिलो त्या परीक्षेमध्ये आणि तुम्हाला सांगतो त्या एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये पी डब्ल्यू डीमधले सगळे टॉपर पी डब्ल्यू डीला असतात, म्हणजे इरिगेशन आणि पी डब्ल्यू डी जॉईंट परीक्षा असते, त्यामध्ये रिझर्वेशनमध्ये मी स्टेटमध्ये टॉपर आलो त्यावेळेस आणि ती एक जागा मला मिळाली होती. आता मी आत्मविश्वासाचं कारण याच्यासाठी सांगतो की प्रचंड आत्मविश्वास जेव्हा आपण बाळगतो आणि एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो ना, कुठलीही गोष्ट या जगामध्ये अशक्य नाही आहे.
समोर यायला घाबरतात, मला माहिती आहे. हा, आम्ही त्यांच्याबरोबर फार राहिलेलो आहे, त्यांच्या ब-, अ, न-, फटकन बोलण्याच्या स्वभावानं, अ, त्यामुळे बरेच जण त्यांचे दुखवतात. आम्ही, आम्ही आमचेही वाद बरेचसे होतात, परंतु जो माणूस त्याचा शुद्ध हेतून घेऊन काही गोष्ट चालला तर निश्चितपणे त्याच्यात ते ताकद आपण देणं गरजेचं आहे. आणि त्या भूमिकेतून आलो. आपली ही एवढी पिढी ही देशाचं आपण भवितव्य करतात. निश्चित आहे आज तुम्ही इथं येताय, तुमचं स्वतःचं ड्रॉइंग तयार होत आहे, आपली प्रतिमा तयार होऊ लागली आणि ही प्रतिमा तुम्हाला लक्षात येणार नाही. ज्यावेळेस संबोधीतून बाहेर पडल्यावर लोक तुम्हाला मग तो लोकांचे लोकांवर जेव्हा तुमची छाप पडेल तेव्हा तुम्हाला कळेल की नाही, मी संबोधिनीतून घडलो आणि म्हणून ही छाप माझी लोकांवर पडते आणि निश्चितपणे एका मजबूत संबोधिनीमधून निघतंय. आज मी पाहतो बरेचसे, अ, बार्टीचे, अ, का हे पाहतो मी प्रशिक्षण केंद्र, त्यांचे बाथरूम सुद्धा चांगले नाही हो, मुलं शिकू सुद्धा शकत नाही इतके. हा माणूस स्वच्छता आणि प्रसन्नता याला मी या व्यक्तीला फार आवडते आणि त्यामुळं मी नेहमी त्या, त्या बाबतीतही कौतुक करतो की जे आणि ह्या काळात काय लागतं, माणूस प्रसन्न अवस्थेतच चांगलं शिकू शकतो. जिथं स्वच्छता आहे तिथं खऱ्या अर्थानं शिक्षण नांदू शकतं आणि ती भूमिका तुम्ही साकारताय. नुसतं चालवणं नाहीये, बरेच जण नुसतं चालवताय, पण आम्ही त्यांचं कौतुक करतो, ते तरी आमच्या विचाराचे नाही बरं का, मैत्री आहे पण कौतुक करतो. नाही, ही पिढी घडवण्याचं काम करताय आणि एक चांगली चळवळ याच्यातून तुम्ही उभं केलं. त्यांनी कधी मागितलं नाही की मी आमदार जा आमदार आहे किंवा होणार आहे, काही नाही, पण एक चळवळ मोठी चालू करताय, त्याचं आम्ही कौतुक तोंड भरून करतो. वैचारिक दृष्टीने आम्ही एकमेकाच्या पासून फार दूर आहोत, परंतु निश्चित देशाच्या एकात्मतेच्या धारेमध्ये हा व्यक्ती कोणती तरी चांगली मशाल घेऊन पळतोय आणि त्याला आपण ताकद देणं गरजेचं आहे. विचार जरी वेगवेगळा असला तरी ती मशाल कोणाकरता काम करते, ती कोणाचा दीप पेटवते, ती कोणाच्या घरात दीप लावते, दीप उत्सव साजरा करते, ही भूमिका त्यांच्या डोक्यात असल्यामुळे आम्ही सातत्याने त्यांच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे राहणार. वैचारिक मतभेद किती जरी असला तर माणूस कोणासाठी काम करतो, माणूस कोणासाठी काम करतो, कोणत्या समाजात काम करतो, कोणाला उभं करण्याचा प्रयत्न करतो, ही भूमिका घेणाऱ्या भीमरावांकरता आम्ही सातत्याने त्यांच्या पाठीमागे आहे.
अभ्यासामध्ये चांगली मेहनत केली तर आपण कुठल्या पदाला जाऊ शकतो, मोठ्या पदाला जाऊ शकतो. कारण बऱ्याच वेळेस आपण विचार करत नाही. जसं मी पाहिलं की आज कल्चर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मुलींनी डान्स केला, खूप उत्साहाने केला. खरं म्हणजे तेवढ्याच उत्साहाने आपण अभ्यास पण करायला पाहिजे, कारण उत्साह आपल्याला नेहमी पुढे घेऊन येत असतो. त्या उत्साहातून सर्व गोष्टी घडतात. तर आपण खूप अभ्यास करा, मेहनत करा आणि पुढे जायचे स्वप्न पहा. कारण माझे मुलगा आणि मुलगी दोन्ही I I T झालेले आहेत. मी त्यांना नेहमी सांगत असतो की तुम्ही केवळ I I टीवर थांबू नये, की पुढे पण जायला पाहिजेत. मुलगी यू पी एस सीचा अभ्यास करते, म्हणजे सांगायचं म्हणजे परीक्षेचंच महत्त्व तुम्हाला सांगतो की मुलगी यू पी एस सीचा अभ्यास करते. दोन वेळेस तिने मेन दिली, मेनमध्ये सक्सेस नाही झाली. आता तिसऱ्यांदा परत यू पी एस सीची तयारी करते. ती थांबत नाही आहे. मी म्हणलं थांबायचं नाही आहे, थांबलं की आपलं संपतो. त्याच्यामुळे मे मेहनत ही कधी ना कधी आपल्याला यशस्वी बनवते. म्हणून आपण सर्वांनी न हारता अभ्यास खूप करावा आणि जीवनामध्ये यशस्वी व्हावे. आपल्या सर्वांना माझ्या शुभेच्छा.
मला फेटेत तसे खाली पण फेटेत, ते माहित आहेत कोणाचे फेटेत, आणि तुम्हाला पण भविष्यामध्ये ते फेटे बांधण्याची संधी मिळाली पाहिजे. म्हणून हा गोड कौतुकाचा कार्यक्रम आणि अतिथींना मी विनंती केली. गायकवाड साहेबाला आज उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक आहे, मुख्य सचिवासोबत बैठक आहे, तरी मी सांगितलं सर आता आलेच तुम्ही तर थोडा वेळ द्या आम्हाला. गायकवाड साहेब आले, सगळे अतिथी आले. केनेकर साहेबाबद्दल तर काय सांगत, पेपर काढलं की केनेकरचं नाव असतं, काही नाही काय. आता सत्तेत असताना सत्तेत नसताना कायम प्रकाश झोतात राहणारा माझा मित्र, भविष्यामध्ये त्याला मला मंत्री झालेलं सुद्धा पाहायचं आहे. पाहुणे आले, आपण आलात, मी पाहुण्यामध्ये आणि आपल्यामध्ये वेळ घेणार नाही. गायकवाड साहेब संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र दोन हजार अकरा साली परभणी येथे स्थापन झालं आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं त्याचा आता वटवृक्ष होऊ लागलेला आहे. आणि आपली संबोधीची ब्रँच पुण्याच्या सदाशिव पेठेमध्ये संबोधीचा बोर्ड लागलेला आहे.
तिथे आठ हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये आपण तिथं केंद्र चालवत आहे. आता इथे तर जवळपास पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये म्हणजे संभाजीनगर शहरामध्ये कोणाचंही सेंटर, केनेकर साहेब उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी म्हणाले, तेव्हा आम्ही जेव्हा दोन ऑफिसनं सुरू केलं होतं, आज तिथे पंधरा झाले. तर इथे सुद्धा अत्यंत सुंदर केंद्र आहे. परभणी, हिंगोली आणि नागपूरला सुद्धा बाबासाहेबांनी जिथं दीक्षा दिली त्या दीक्षाभूमीमध्ये फॉर्च्यून मालमध्ये सीताबर्डीमध्ये आपलं केंद्र आहे. फॉर्च्यून माल सीताबर्डी एरिया सुद्धा. आणि सर हे सुद्धा हा निराला बाजार सुद्धा या शहरातला सगळ्यात प्रीम एरिया आहे. आणि आम्ही सर सुरुवातीलाच म्हणलं की मागासवर्गीयाचे केंद्र कुठंतरी गावाच्या बाहेर असतात, त्याच्यामुळे आणि बाकी सगळ्या लोकांची सगळी स्पर्धा परीक्षा केंद्र इथे आहे. मी केनेकर साहेबाचे अनेक दिवस मागे आमचे मुख्यमंत्र्यांचे ते ओ एस डी आहेत राजेंद्र साबळे पाटील असे काही मित्र आहे, आम्ही ते भांडून इथे आमचे जिथं जिथं लोकांचे केंद्र असतील तिथं तिथं आमचं सुद्धा केंद्र असलं पाहिजे आणि माझा मागासवर्गीयाचा समाजाचा विद्यार्थी सुद्धा स्पर्धेत उतरला पाहिजे साठी यासाठी महागडी जागा घेऊन हे केंद्र उभं केलं. इथंच थांबायचं नाही, पुन्हा तुम्हाला यश मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आज इथे जे प्रशिक्षणासाठी आता आहेत ते सगळे माझे प्रशिक्षणार्थी मित्र. सर हे सगळी मुलं आपली आदिवासी, एस सी आणि ओबीसी समाजातली आहेत. आणि तुमचे आम्ही पंधरा आम्ही नाही म्हणत होता तरी तुमचे आम्ही पंधरा मिनिटं घेतले याच्यासाठी की आदिवासी मुलींमध्ये, एस सीच्या मुलीमध्ये किती कला आहे, त्या कलेला जर संधी मिळाली तर तिचं ते सोनं करतात, म्हणून त्या कला सुद्धा आपण दाखवल्या. त्या आपल्या मुली होत्या, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या. कला काय माधुरी दीक्षित मध्येच आहे असं नाही, पण संधी मिळत नाही आणि संधी मिळाली तर संधीचं सोनं मागासवर्गीय करतात. त्यातच मराठवाड्यातला आपला एक हिरा, संधी मिळाली, डायरेक्ट कार्यकारी अभियंता झाले, डायरेक्ट क्लास वन म्हणून, आणि त्या संधीचा फायदा घेऊन राज्यातल्या विविध पदावर ज्यांनी काम केलं. संधी मिळाली पाहिजे माणसाला. तुम्ही दिल्लीला युपीएससीच्या परीक्षेसाठी तुम्हाला जे महाराष्ट्र सदन पाचशे रुपयात दोनशे रुपयात मिळतंय ते महाराष्ट्र सदन गायकवाड साहेबांनी बांधलेलं आहे. चांगलं काम करणाऱ्याच्या माणसं मागे लागतात, पण आज एवढं मोठं दिमाखानं या दिल्लीमध्ये कुठल्याही राज्याचं सदन नसेल एवढं महाराष्ट्र सदन आहे. आणि त्या सदनाच्या हॉलमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा बैठकीला जातात. एवढं मोठं काम सरांनी केलं आणि तेही सरकार.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.